हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. आज आपण विज्ञान या विषयावर आधारित अतिशय महत्त्वाचे पी वाय क्यू क्वेश्चन इथे बघणार आहोत, तर ते आपण सविस्तर बघू. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, त्यामुळे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर विज्ञान हा विषय बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये सिलेबस आहे आणि रेल्वे ग्रुप डीसाठी, पोलीस भरतीसाठी तर अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न होणार आहे. तर ते प्रश्न आपण सविस्तर जाणून घेऊ. प्रश्न क्रमांक एक आहे, डिझेल इंजिनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? ऑप्शन आहे जॉन बेअर्ड, दुसरा ऑप्शन आहे जॉन एडवर्ड, तिसरं ऑप्शन आहे रुडॉल्फ डिझेल आणि चौथं ऑप्शन आहे फ्रेडरिक डिझेल. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन रुडॉल्फ डिझेल हे असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन बघणार आहोत. रेनगेज उपकरण रिकामी जागा मापनासाठी वापरतात. ऑप्शन क्रमांक एक आहे उंची, ऑप्शन क्रमांक दोन आहे वायुवेग, ऑप्शन क्रमांक तीन आहे पर्जन्य आणि ऑप्शन क्रमांक चार आहे ज्वरमाप. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन पर्जन्य हे असणार आहे. विज्ञान या विषयाचे हेच प्रश्न बऱ्याचदा रिपीट होतात, त्यामुळे व्हिडिओ सविस्तर आणि काळजीपूर्वक बघा. प्रश्न क्रमांक तीन आहे, भारतीय शास्त्रज्ञांनी पहिली तुकडी रिकामी जागा रोजी अंटार्क्टिकावर पोहोचवली. ऑप्शन नंबर एक आहे नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी, ऑप्शन नंबर दोन आहे नऊ जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी, ऑप्शन नंबर तीन आहे नऊ जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि ऑप्शन नंबर चार आहे नऊ जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी हे होईल. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न असणार आहे. पुढे बघू, प्रश्न क्रमांक चार आहे, हवेचा दाब मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? ऑप्शन नंबर एक आहे लॅक्टोमीटर, ऑप्शन नंबर दोन आहे बॅरोमीटर, ऑप्शन नंबर तीन आहे नॅनोमीटर आणि ऑप्शन नंबर चार आहे पिकोमीटर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन बॅरोमीटर. प्रश्न क्रमांक पाच आहे, पाण्याची खोली मोजण्याचे एकक कोणते? ऑप्शन नंबर एक आहे मीटर, ऑप्शन नंबर दोन आहे फेरेट, ऑप्शन नंबर तीन आहे फॅदम आणि ऑप्शन नंबर चार आहे डेसिबल. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर तीन फॅदम हे असणार आहे. पुढचा प्रश्न आहे सहाव्या नंबरचा, तापमान मोजण्याचे उपकरण कोणते? नंबर एक आहे थर्मामीटर, नंबर दोन आहे कॅलरीमीटर, नंबर तीन आहे ॲनिमीटर आणि नंबर चार आहे पायरोमीटर. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक थर्मामीटर हे असणार आहे. पुढे बघू, प्रश्न क्रमांक सात आहे, पाणबुडीचा शोध कोणी लावला? अतिशय इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे. ऑप्शन आहे, पहिलं ऑप्शन आहे मार्कोनी, दुसरं ऑप्शन आहे बुशनेल, तिसरं ऑप्शन आहे एडिसन आणि चौथं ऑप्शन आहे फ्लेमिंग. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन बुशनेल हे असणार आहे.
पुढचा प्रश्न आठव्या नंबरचा, टेलिस्कोपचा शोध कोणी लावला? ऑप्शन नंबर एक आहे मॅकमिलन, ऑप्शन नंबर दोन आहे बुशनेल, ऑप्शन नंबर तीन आहे अल्फ्रेड नोबेल आणि ऑप्शन नंबर चार आहे गॅलिलिओ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर गॅलिलिओ हे असणार आहे. टेलिस्कोपचा शोध गॅलिलिओ या शास्त्रज्ञानानं लावलेला आहे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ बघणार आहोत. आईन्स्टाईन या शास्त्रज्ञानाने शोधलेला प्रसिद्ध सिद्धांत कोणता? ऑप्शन नंबर एक एक आहे सापेक्षवादाचा सिद्धांत, ऑप्शन नंबर दोन आहे गुरुत्वाकर्षण सिद्धांत, ऑप्शन नंबर तीन आहे ऊर्जा अक्षयतेचा नियम आणि ऑप्शन नंबर चार आहे यापैकी नाही. तर मोस्ट I am P हा क्वेश्चन आहे. तर याचं ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर असणार आहे, सापेक्षवादाचा सिद्धांत. प्रश्न क्रमांक दहा बघणार आहोत. सूक्ष्मदर्शक यंत्राचा शोध सर्वप्रथम कोणत्या शास्त्रज्ञानाने लावला? ऑप्शन नंबर एक आहे रॉबर्ट हुक, ऑप्शन नंबर दोन आहे जॅक्सन रॉबर्ट, ऑप्शन नंबर तीन आहे रॉबर्ट ब्राऊन आणि ऑप्शन नंबर चार आहे ल्युवेनहॉक. तर दहावा क्रमांकाचा प्रश्नाचं उत्तर मित्रांनो ऑप्शन नंबर चार ल्युवेनहॉक हे असणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, भूकंपाची तीव्रता कोणत्या यंत्राद्वारे मोजता येते? ऑप्शन क्रमांक एक आहे टेलिमीटर, ऑप्शन क्रमांक दोन आहे सेस्मोग्राफ, ऑप्शन क्रमांक तीन आहे अर्थमीटर आणि ऑप्शन क्रमांक चार आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन सेस्मोग्राफ हे असणार आहे. आणि बऱ्याचदा हे रिपीट झालेले क्वेश्चन असल्यामुळं आणि हे पेपरमध्ये आलेले क्वेश्चन आहेत तेच मी इथे घेतलेले आहे. जास्तीत जास्त पोलीस भरती आणि रेल्वे ग्रुप डीमध्ये हे रिपीट रिपीट येणारे क्वेश्चन आहेत, त्यामुळं काळजीपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. प्रश्न क्रमांक बारा आहे, इको कार्डिओग्राफी तंत्रज्ञान रिकामी जागा रंगाचे परावर्तन या वैशिष्ट्यावर आधारित आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे अल्ट्रासॉनिक, ऑप्शन क्रमांक दोन आहे रेडिओ, ऑप्शन क्रमांक तीन आहे विद्युत आणि ऑप्शन क्रमांक चार आहे चुंबकीय. तर बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर चार चुंबकीय हे असणार आहे. इकोकार्डिओग्राफी तंत्रज्ञान हे चुंबकीय रंगाचे परावर्तन या वैशिष्ट्यावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, विमानाचा शोध कोणी लावला? ऑप्शन नंबर एक आहे थॉमस एडिसन, ऑप्शन नंबर दोन आहे अल्फ्रेड नोबेल, ऑप्शन नंबर तीन आहे राईट बंधू आणि ऑप्शन नंबर चार आहे एडवर्ड मोस्ले. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राईट बंधू यांनी लावलेलं आहे. तर हे काही प्रश्न तुमच्या ओळखीचे असतील किंवा काही ओळखीचे नसतील तरीसुद्धा आपल्याला काळजीपूर्वक इथे रिव्हिजन करून घ्यायची आहे. कधीकधी पेपरमध्ये आपल्याला ऑप्शन असताना कन्फ्यूज होतं आणि मग आपलं उत्तर चुकते, त्यामुळे आपला लॉस होतो. त्यासाठी इथे आपल्याला काळजीपूर्वकच व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, क्ष किरणाचा शोध कोणी लावला? ऑप्शन नंबर एक आहे मेरी क्युरी, ऑप्शन नंबर दोन आहे एडिसन, ऑप्शन नंबर तीन आहे रॉन्टजेन आणि ऑप्शन नंबर चार आहे न्यूटन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर तीन रॉन्टजेन असणार आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, सोनार यंत्रणेच्या वापराने वैदिक शास्त्रात कोणते तंत्र निर्माण झाले? ऑप्शन नंबर एक आहे क्ष किरण, ऑप्शन नंबर दोन आहे लेझर, ऑप्शन नंबर तीन आहे सोनोग्राफी आणि ऑप्शन नंबर चार आहे किरणोत्सारी. मित्रांनो, अतिशय मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे आणि तोंडपाठच करून ठेवा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन सोनोग्राफी. सोनार या यंत्रणेच्या वापरामुळे सोनोग्राफी या वैद्यकीय शास्त्रात तंत्र निर्माण झालेले आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, मानवी मनाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? ऑप्शन नंबर एक आहे क्रिमिनॉलॉजी, ऑप्शन नंबर दोन आहे सायकोलॉजी, ऑप्शन नंबर तीन आहे फिजिओलॉजी आणि ऑप्शन नंबर चार आहे न्यूरोलॉजी. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन सायकोलॉजी हे होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला? ऑप्शन नंबर एक आहे ऑटो हान, ऑप्शन नंबर दोन आहे रिचर्ड गॅटलिन, ऑप्शन नंबर तीन आहे सॅम्युअल कोल्ट आणि ऑप्शन नंबर चार आहे डेनिस पॅपिन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर तीन सॅम्युअल कोल्ट हे असणार आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे काही महत्त्वपूर्ण विज्ञानावर आधारित प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आणि व्हिडिओ कंटेंट आवडत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती कळेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअर्सचे क्वेश्चन घेऊन येणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.